Shirdi मधील अधिवेशनातून Nitin Gadkari यांनी कार्यकर्त्यांना कानमंत्र दिलाय. शिवशाही स्थापन करण्यासाठी आपल्याला जनतेनं निवडून दिलंय असं गडकरी म्हणाले. राज्याचं सुराज्य करण्यासाठी प्रयत्न करा अशा सूचना Nitin Gadkari यांनी कार्यकर्त्यांना दिल्या. maharashtra तील विजय हा भाजपसाठी सुवर्ण शिखर आहे असंही ते म्हणाले.
आणि म्हणून रामराज्य म्हणजे आपल्याकरता आदर्श राज्य आहे आणि शिवशाही हा आपला आदर्श आहे. आणि यावेळच्या maharashtra च्या निवडणुकीमध्ये maharashtra च्या जनतेने आपल्याला अभूतपूर्व यश दिलेलं आहे. ते शिवशाही या राज्यात स्थापन करण्याकरता दिलेलं आहे, त्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर टाकलेली आहे. मिळालेलं यश हे अभूतपूर्व आहे. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये हे यश जे आहे हे खऱ्या अर्थाने maharashtra त भारतीय जनता पार्टीच्या इतिहासाचं हे सुवर्ण शिखर आहे. अनेक वर्षामध्ये एवढं मोठं यश आपण जे मिळवलेलं आहे, या यशाकरता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली maharashtra चे आपले नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि पक्षाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या यशस्वी नेतृत्वाखाली आपण सर्व कार्यकर्त्यांनी जी परिश्रम आणि मेहनत केली त्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे मिळालेलं अभूतपूर्व यश आहे.
Zee 24 taas.